आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्याच्या विविध भागात पावसाशी संबंधित दुर्घटनांमध्ये 6 जणांचा मृत्यू. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे आणि साताऱ्यातल्या घाट परिसरात रेड अलर्ट. राज्यात आज सर्वत्र दहीहंडीचा उत्साह. गोविंदा पथकांमध्ये दहीहंडी फोडण्यासाठी चढाओढ. राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा घालून देणं राज्यघटनेच्या विरोधात असल्याची भूमिका सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात सादर. माजी मंत्री आणि भाजप नेते पद्माकर वळवी यांचा CONGRESS मध्ये प्रवेश आणि प्राध्यापिका लेखिका डॉक्टर मोहिनी वर्दे यांचं निधन. मुंबई आणि परिसरामध्ये कालपासून सुरू असलेल्या जोरदार पावसात 2 जणांचा मृत्यू झाला असून 2 जण जखमी झाले. मध्यरात्री सुमारे 2 वाजता एका घरावर दरड कोसळल्यानं ही दुर्घटना झाली. आज सकाळी 8:30 वाजता संपलेल्या 24 तासात सांताक्रूझ वेधशाळेत 244 मिलीमीटर तर कुलाब्यात 83 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सांताक्रूझमध्ये ऑगस्टमध्ये एका दिवसात झालेल्या सर्वाधिक पावसाचा हा गेल्या 5 वर्षातला विक्रम आहे. यापूर्वी 4 ऑगस्ट 2020 रोजी 268 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. विक्रोळी, सांताक्रूझ, सायन आणि जुहू या परिसरांमध्ये 200 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली. बांद्रा, भायखळा इथं 150 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्याचं हवामान विभागानं कळवलं आहे. आज सकाळपासून भायखळ्यात 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला. या पावसामुळे मुंबईत ठिकठिकाणी पाणी साचून जनजीवन विस्कळीत झालं आहे. या संदर्भात मुंबई हवामान विभागाच्या प्रमुख शुभांगी भुते यांनी अधिक माहिती दिली.
बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे आणि सोबतच ईस्ट वेस्ट ट्रफ तयार झाली आहे. पूर्ण कोकणाला आपल्याला त्याचा प्रभाव दिसेल. आज सकाळी जो पाऊस झाला त्याच्या अंतर्गत जो ऑरेंज अलर्ट होता तो रेड म्हणून अपग्रेड केला आहे मुंबईसाठी. पुढच्या 24 तासासाठी कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगड, ठाणे, मुंबई आणि नाशिक घाट रिजनसाठी आज रेड अलर्ट आहे, तर उद्या संपूर्ण कोकण रिजनसाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. पुढच्या काही दिवसामध्ये संपूर्ण कोकणामध्ये ह्याचा प्रभाव जास्त असण्याची शक्यता आहे.
राज्याच्या विविध भागात पावसाचा जोर चांगलाच वाढला असून यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. याबद्दलचा अधिक वृत्तांत आमच्या प्रतिनिधीकडून.
नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यातल्या कोटबाजार इथं संततधार पावसानं काल रात्री कच्च्या मातीच्या घराची भिंत कोसळून पती पत्नीचा मृत्यू झाला. वाशिम जिल्ह्यात कालपासून सुरू असलेल्या पावसानं सोयाबीन, हळद या पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. रिसोड तालुक्यातल्या वाडी रायताळ इथं नाल्याच्या पुरामध्ये वाहून गेल्यानं एकाचा मृत्यू झाला. यवतमाळमध्ये वीज पडून एकाचा मृत्यू झाला. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यात कामठा फाटा ते येलकी रस्त्यावर ओढ्याला मोठा पूर आल्यानं येलकी, बेलथर, कसबे धावंडा या गावांचा संपर्क तुटला आहे.
पिंपरी बुद्रुक इथल्या ओढ्याला पूर आल्यामुळे आखाडा बाळापूर ते पिंपरी, चिखली, कान्हेगावसह 5 गावांचा संपर्क तुटला आहे. इसापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणाचे 2 दरवाजे नव्यानं उघडण्यात आले असून 7 दरवाजातून 11,000 क्युसेक्सपेक्षा जास्त विसर्ग सुरू आहे. लातूर जिल्ह्यात धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यानं धरणांमधून अतिरिक्त पाणी सोडावं लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे मांजरा, तेरणा आणि तावरजा नदीकाठावरच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिला आहे. धुळे शहर आणि जिल्ह्यात काल मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे शहराला पाणीपुरवठा करणारा नकाणे तलाव काठोकाठ भरला असून आज सकाळपासून तलावाच्या सांडव्यावरून पाणी ओसंडून वाहत आहे. पालघर जिल्ह्यातल्या पालघर आणि बोईसर शहरातही जोरदार पाऊस सुरू आहे. बीड जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून पावसानं हजेरी लावली असून अनेक महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. बऱ्याच ठिकाणी पिकं पाण्याखाली गेली असून नद्यांमधलं पाणी पात्र सोडून गावांमध्ये शिरलं आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून वादळी वारा आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस सुरू आहे. गडचिरोलीत मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस आहे.
राज्यात गोकुळाष्टमीचा सण उत्साहात साजरा होत आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडीनिमित्त राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यात विविध ठिकाणी दहीहंड्यांचं आयोजन करण्यात आलं. दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकांमध्येही उत्साह असून गेल्या 2 महिन्यांपासून सराव केलेली दहीहंडी पथकं मानवी मनोरे रचत आहेत. ठाण्यात प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित संस्कृती दहीहंडीमध्ये 10 थर रचत कोकण नगरचा राजा गोविंदा पथकानं विश्वविक्रमाची नोंद केली. त्यांना 25 लाख रुपयाचं पारितोषिक जाहीर करण्यात आलं आहे. मुंबईत जोगेश्वरी इथली दहीहंडी जय जवान गोविंदा पथकानं 9 थर लावून फोडली, तर दादरमधली आयडियल दहीहंडी महिला गोविंदा पथकानं फोडली. वरळी जांबोरी मैदान इथं भाजपचे संतोष पांडे यांनी दहीहंडी उभारली आहे. ही दहीहंडी फोडण्यासाठी पथकांनी मोठी गर्दी केली आहे. शहर आणि उपनगरात विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी लाखो रुपये बक्षीस असलेल्या दहीहंड्या उभारल्या आहेत. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि सेलिब्रिटींचीही रेलचेल आहे. दहीहंडी दरम्यान जखमी झालेल्या सर्व गोविंदांवर मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयात निःशुल्क उपचार करण्यात यावेत, असे निर्देश पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी महानगरपालिकेच्या सर्व रुग्णालयांचे अधिष्ठाता आणि वैद्यकीय अधीक्षकांना दिले आहेत. दहीहंडीमुळे मुंबई आणि ठाण्यात 22 मार्गांवरची बेस्टची वाहतूक वळवण्यात आली आहे. नागपूरच्या महाल परिसरात बडकस चौक मित्रपरिवाराच्या वतीनं बडकस चौकात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या दहीहंडीला भेट दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा घालून देणं राज्यघटनेच्या विरोधात आहे, असं उत्तर सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सर्वोच्च न्यायालयात सादर केलं. यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाबाबत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला विचारलेल्या प्रश्नांवर सध्या सुनावणी सुरू आहे. कलम 200 आणि 201 नुसार अशी कालमर्यादा घालता येत नाही. विधेयकांवर निर्णय घेणं हा राष्ट्रपती आणि राज्यपालांचा अधिकार आहे, असं मेहता यांनी आपल्या उत्तरात म्हटलं आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं काल स्वातंत्र्यदिनी देशभरातल्या 1150 पथकर नाक्यांवर फास्टॅग वार्षिक पास सुविधा सुरू केली. काल संध्याकाळी 7 वाजेपर्यंत 1,40,000 जणांनी हा पास खरेदी केल्याचं रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं सांगितलं. यात MAHARASHTRAतल्या नाशिक पेठ, सुरत दहिसर, सातारा कागल, पुणे सोलापूर, खंडाळा सातारा, सांगली सोलापूर, पाटस बारामती, नागपूर कोंढली, नागपूर हैदराबाद, अमरावती चिखली, करोडी छत्रपती संभाजीनगर, मंठा परतूर, वर्धा बुट्टीबोरी इत्यादी 96 मार्गांवरल्या पथकर नाक्यांचा समावेश आहे. माजी मंत्री आणि भाजप नेते पद्माकर वळवी यांनी आज बुलडाणा इथं CONGRESS पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी मंत्री वसंत पुरके उपस्थित होते. लवकरच नंदुरबार इथं प्रवेश सोहळ्यात वळवी यांच्या सहकाऱ्यांचाही पक्षप्रवेश होईल, असं CONGRESSचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं. प्राध्यापिका लेखिका डॉक्टर मोहिनी वर्दे यांचं आज पहाटे निधन झालं. त्यांनी महर्षी दयानंद महाविद्यालय इथं 20 वर्षांहून अधिक काळ मराठी विषयाचं अध्यापन केलं. मुंबई विद्यापीठाच्या मराठी विभागात त्या अभ्यागत प्राध्यापक म्हणून 18 वर्ष अध्यापन करत होत्या. त्यांनी कथा, कादंबरी, ललित गद्य, चरित्र, समीक्षा इत्यादी प्रकारात विपुल लेखन केलं. अधोरेखित, अभोगी, पाडिले वळण, बीजमंत्र हे कथासंग्रह, किन्नर, टीजर या कादंबऱ्या, तर तनुभाव, सप्तक, सारस्वताचे हुंकार या ललित गद्य संग्रहाचं त्यांनी लेखन केलं आहे. रखमाबाई एक आर्त हे त्यांचं विशेष गाजलेलं पुस्तक आहे. युक्रेन युद्ध समाप्तीवर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात काल अलास्का इथं 3 तास चर्चा झाली. मात्र शस्त्रसंधीची घोषणा झाली नाही. या बैठकीनंतर झालेल्या वार्ताहर परिषदेत ट्रम्प यांनी अतिशय सकारात्मक चर्चा झाल्याचं आणि अनेक मुद्द्यांवर सहमती झाल्याचं सांगितलं. माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली. अनेक मान्यवरांनीही वाजपेयी यांच्या सदैव अटल या स्मृतीस्थळावर पुष्पांजली अर्पण केली.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्याच्या विविध भागात पावसाशी संबंधित दुर्घटनांमध्ये 6 जणांचा मृत्यू. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे आणि साताऱ्यातल्या घाट परिसरात रेड अलर्ट. राज्यात आज सर्वत्र दहीहंडीचा उत्साह. गोविंदा पथकांमध्ये दहीहंडी फोडण्यासाठी चढाओढ. राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा घालून देणं राज्यघटनेच्या विरोधात असल्याची भूमिका सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात सादर. माजी मंत्री आणि भाजप नेते पद्माकर वळवी यांचा CONGRESSमध्ये प्रवेश आणि प्राध्यापिका, लेखिका डॉक्टर मोहिनी वर्दे यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.